नमस्कार, मी भारती. माझ्या या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दसरा म्हटलं की घराची सगळी साफसफाई येते, त्याच्यामध्ये बिछाणा धुणं आलं, भांडी घासणं आलं, संपूर्ण घर धुणं आलं. तर हे सगळी कामं आपल्याला स्टेप बाय स्टेप करायला जर का वेळ मिळत नसेल, तुम्ही जर का वर्किंग वुमन असाल आणि तुम्हाला जर काही कामं एका दिवसात उरकायची आहेत तर त्याच्यासाठी नियोजन कसं असलं पाहिजे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला ही साफसफाई ज्याला तुम्हाला 4 ते 5 दिवस लागणार आहेत ती जर का एका दिवसात करायची असेल तर त्या दिवशी तुम्हाला दिवसाची सुरुवात ही खूप लवकर करावी लागेल. तर याच्यासाठी मी माझ्या नियोजनानुसार टायमिंग सांगते की किमान सकाळी 4 ते 5 वाजता उठावं लागेल. नंबर 2, तुमची दिनचर्या आवरल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सकाळचा आणि दुपारचा स्वयंपाक करून घेतला पाहिजे. जेणेकरून काय होतं की तुम्हाला जर का मध्ये आधी भूक लागली किंवा घरातले कोणी आले त्यांना भूक लागली तर स्वयंपाक तयार नाहीये किंवा हे मिसबॅलन्स होत नाहीये. त्याच्यामुळे स्वयंपाक रेडी असल्यामुळे तुम्हाला बाकीच्यांची एक्स्ट्रा सोय लावण्याची गरज पडत नाही किंवा कामातनं ब्रेक घ्यायची गरज पडत नाही. तुम्ही एक हाती व्यवस्थित काम करू शकता. त्याच्यामुळे सकाळी उठल्याबरोबर तुमची दिनचर्या झाल्यानंतर सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे सकाळचा आणि दुपारचा एकदम स्वयंपाक करून ठेवायचा. नंबर 3, सकाळी पोटभर नाश्ता करून घ्यायचा आणि हे सगळं तुम्हाला 7 पर्यंत आवरून होते. जर तुम्ही 4 वाजता उठलात किंवा 5 वाजता उठलात तर हे 7 पर्यंत कसल्याही परिस्थितीत तुमचं आवरून होऊ शकतं. पोटभर नाश्ता केल्यामुळे तुम्हाला दिवसभर काम करायला एनर्जी टिकून राहील आणि मध्येच तुम्हाला भूकही लागणार नाही, त्यामुळे एका दमात तुमची कामं होऊ शकतात. नंबर 4, संपूर्ण घराच्या अगोदर जाळ्या काढून घ्यायच्या, सगळी धूळ झटकून घ्यायची. ह्या कामाला किमान 1 तास लागतो. आता हे जे मी नियोजन आहे ते 1 ते 1 BHK किंवा 2 BHKच्या हिशोबानं सांगते. तुमचं कदाचित घर मोठं असू शकतं तर याला 1च्या ऐवजी 1.5 तास लागू शकतो, पण किमान 1 तास तरी धरून चला. 1 तासात संपूर्ण घराच्या जाळ्या आरामात होतात, सगळी धूळ सुद्धा झटकून होते. नंबर 5, यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या वस्तू ओल्या कपड्याने पुसून काढायच्या, जसं की टीव्ही, सोफा, खुर्च्या, टेबल, डायनिंग टेबल, परत खिडक्या, शोकेस, शोभेच्या वस्तू, घरात ठेवणाऱ्या कुंड्या, या अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, फॅन असेल, लॉफ्ट असेल, तर या सगळ्या गोष्टी ओल्या कपड्याने आधी पुसून घ्यायच्या. या कामाला 1 ते 1.5 तास आरामात लागतो. नंबर 6, किचन मधली जी ठेवणीतली भांडी आहेत, जी मोठी भांडी आहेत, जी चिकट झालेली आहेत, तीच भांडी फक्त घासायची.
याने काय होणार आहे, आपण जर का सगळीच भांडी काढत बसलो तर त्याने वेळ जाणार आहे. तर तुम्ही म्हणाल की आता ती छोटी भांडी ती घासायची नाहीयेत का? ती घासायची, पण ती तुम्ही रोजच्या भांड्यांबरोबर थोडी थोडी जरी घेतली तरी ती घासून होतील. आजच्या दिवशी तुम्हाला एका दिवसात साफसफाई उरकायची तर तुम्हाला संपूर्ण जी मोठी भांडी आहेत किचन मधली ती आधी घासून घ्यायची, याने तुमचा वेळ वाचणार आहे. या कामाला किमान 1 तास तरी लागतो. नंबर 7, किचनची आता आपल्याला सगळ्यात आधी साफसफाई करायची आहे. तर त्याच्यासाठी किचनच्या टाईल्स, त्याच्या खिडक्या, गॅस असेल, बाकीचे कबर्ड असतील तर हे सगळ्यात आधी गरम पाण्याने त्याच्यात थोडासा सोडा मिक्स करून, हे गरम पाण्यामध्ये थोडासा सोडा मिक्स करून ते पाणी संपूर्ण भिंतींवरती, किचनच्या टाईल्सवरती, खिडक्यांवरती ओतून ठेवायचं, जेणेकरून आपली भांडी घासे होईपर्यंत ते भिजून निघेल आणि नंतर घासताना एकदम इझिली निघतील, आपल्याला फार वेळ घासायला लागणार नाही. नंबर 8, आता ह्या ओल्या झालेल्या भिंती, टाईल्स, खिडक्या किचनच्या ज्या आहेत तर त्या भांडी घासेपर्यंत ओल्या झालेल्या असतात. त्याच्यानंतर त्या घासायच्या, पण त्याच्यावरती भरपूर पाणी नाही टाकायचं, शक्यतो किचनमध्ये खूप जास्त पाणी नाही टाकायचं. तर ओल्या कपड्याने 2 ते 3 पाण्याने पुसून घ्यायच्या. नंतर स्वच्छ पाणी घ्यायचं आणि पुन्हा ओल्या कपड्याने पुन्हा भिंती पुसून घ्यायच्या, ज्याने तुम्हाला असं खळखळून धुण्यात जो वेळ जातो तो वाचला जातो आणि टाईल्स सुद्धा एकदम स्वच्छ निघतात, ना साबण राहतो ना चिकटपणा राहतो, एकदम व्यवस्थित आणि एकदम झटपट निघून जातात. नंबर 9, याच्यात काय करायचं, संपूर्ण घरामध्ये पाणी टाकायचं, संपूर्ण घरामध्ये सर्फ एक्सेल टाकत असाल, निरमा टाकत असाल किंवा कुठलं लिक्विड टाकत असाल तर ते टाकायचं. संपूर्ण दाट फेस आधी करायचा, घासून घ्यायचं. त्याच्यानंतर वायपरनी सगळा फेस काढायचा, त्याच्यानंतर साधं पाणी टाकून पुन्हा एकदा वायपरनी पाणी काढायचं आणि नंतर फरशी पुसून घ्यायची. या कामाला किमान 2 तास लागतात. 2 तासात तुम्ही तुमचं संपूर्ण घर खळखळून धुवून घेऊ शकता. नंबर 10, जर का तुम्हाला बिछाणा धुवायचा असेल, अंथरुणं धुवायची असतील तर शक्यतो मशीनचा वापर करा. याने काय होईल, तुमचा वेळ वाचला जाईल आणि शारीरिक जे श्रम होतं तर ते होणार नाही. पण जर का मशीन नसेल तर मी सांगेल की बिछाणा ही गोष्ट एका दिवसात न होण्यासारखी आहे. त्याच्यामुळे जे छोटे छोटे जड ब्लँकेट्स नसतात किंवा गोधड्या नसतात तर त्या आधी धुवून काढायच्या, दुसऱ्या दिवशी मग त्याला तुम्ही जास्त ह्याच्यामध्ये धुवू शकता. पण मी तर म्हणेल की त्या दिवशी तुम्ही सकाळी 7 वाजता जरी मशीन लावली तर तुमची ही बाकीची कामे होईपर्यंत सगळा बिछाणा मशीनमध्ये धुवून निघतो. पण जर तुम्ही हाताने धुणार असाल तर जे हलके आहेत तेच आज धुवा, जे जड आहेत तर त्याला तुम्ही दुसऱ्या दिवशी वेळ देऊ शकता. सकाळी 7 वाजता सुरू केलेली आपली ही सफाई दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत आरामात उरकते. इतक्या कमी वेळामध्ये तुम्ही संपूर्ण दिवसाची साफसफाई करू शकता, अगदी या पद्धतीने नियोजन केलं तर.
याने काय होतं की तुमचं जे दिवस जातो, जे दमायला होतं, जे अंगदुखी होते ती होत नाहीये आणि एका दिवसात सगळी कामं राहिल्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या पार्लरसाठी किंवा शॉपिंगसाठी तुम्हाला वेळ देता येतो. तर दसऱ्याच्या बाबतीमध्ये म्हटलं, दसरा जर तोंडावर आला की साफसफाई हे सगळ्यात मोठं संकट वाटायला लागतं आणि ते जर का नियोजनबद्ध केलं तर एका दिवसात सुद्धा संपूर्ण घराची साफसफाई होऊ शकते. तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.